शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळो, सतीश देशमुख यांचे विठुराया चरणी साकडे. आज आषाढी एकादशी निमित्त तरोड्यातील ज्येष्ठ नागरिक सतीश देशमुख यांनी विठुरायाची पूजा करून विठुराया चरणी शेतकऱ्यांसाठी साकडे घातले. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळो तसेच पाणी पडून शेतीतील उत्पन्न वाढो असे साकडे विठुराया चरणी सतीश देशमुख यांनी घातले. सर्व भाविक भक्तांना आषाढी निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
आज काय, आज एकादशी आहे, काय?
तर सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. विठ्ठलाकडे हेच मागणं आहे की यावर्षी चांगला पाऊस होऊ दे आणि आमच्या बळीराजाला चांगलं पीक येऊन त्यांची भरभराट होऊ दे, असेच मी विठ्ठलाचरणी प्रार्थना केलेली आहे. भक्त पूर्ण तरोड्या भागातलं हे मंदिर आहे, तरी पूर्ण नांदेड शहरातून या भागामध्ये भक्त येत राहतात आणि या मनोभावे पूजा करून आपली इच्छा प्रकट करत असतात.
आपण
दर्शनाला साकडं बाबा पाऊस चांगला पडू दे आणि बळीराजा सुखी होऊ दे.